तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सोयाबीन पिकात आपल्याला दरवर्षी पाहायला मिळते की सोयाबीनचे पीक दुरून आपल्याला खूप छान दिसते, हिरवेगार झालेले दिसते, पण सोयाबीनला मात्र शेंगा फारच कमी लागलेल्या दिसतात. मग तेव्हा आपल्याला असा विचार येते की आपण तर सर्व वेळेवर केले, फवारणी डवरणी सर्व वेळेवर करून तर शेंगा तर भरपूर लागायला पाहिजे, पण याउलट सोयाबीनला शेंगा कमी दिसतात. मग याचे कारण काय आहे? तसेच जेव्हा ह्या शेंगा पूर्ण भरून जातात त्यावेळी देखील यामधील दाणे आपल्याला बारीकच पाहायला मिळतात आणि त्यातलीही काही दाणे सडलेले असतात. तर याचे कारण काय आहे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये पहिल्या नंबरवर येते पोषक अन्नद्रव्यांची कमतरता. जेव्हा फुलांमधून शेंग तयार व्हायला सुरुवात होते त्यावेळी शेंग पूर्ण भरण्यासाठी सोयाबीनला योग्य प्रमाणात सर्व अन्नद्रव्ये आवश्यक असतात. त्यामध्ये मग नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम यासोबतच कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यामध्ये बोरॉन, झिंक हे सर्व अन्नद्रव्ये योग्य प्रमाणात शेंग तयार होण्यासाठी आवश्यक असतात आणि यांच्या कमतरतेमुळे शेंगा चांगल्या भरत नाहीत. यामध्ये दुसऱ्या नंबरवर येते कीटक आणि रोग. सोयाबीन पिकात सुरुवातीपासूनच खोड अळी, पाने खाणारी अळी, शेंग खाणारी अळी यामुळे खूप नुकसान होते. यांचे सुरुवातीपासूनच आपल्याला नियंत्रण करावे लागते. जर खूप या अळ्यांचा प्रादुर्भाव वाढला तर उत्पन्नात घट होते. यामध्ये तिसऱ्या नंबरवर आहे परागकणांची समस्या. जरी सोयाबीन पीक स्वतःच स्वपरागण करत असेल तरी हवामानातील बदल, जास्त तापमान यामुळे फुले आणि शेंगा चांगल्या प्रकारे तयार होत नाहीत. तसेच पाऊस किंवा जास्त प्रमाणात आर्द्रता, ढगाळ वातावरण यामुळे पिकाला सूर्यप्रकाश कमी मिळाल्याने प्रकाश संश्लेषण क्रियेवर परिणाम होतो आणि त्यामुळे शेंगा भरण्याचे प्रमाण आपल्याला कमी दिसते. यामध्ये चौथ्या नंबरवर आहे फवारणीचे अयोग्य व्यवस्थापन. जेव्हा सोयाबीनला जास्त फुलधारणा झालेली असते अशा वेळी अनेक प्रकारचे रासायनिक घटक एकाच फवारणीत वापरल्याने फुलगळ होऊ शकते. आपण हे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. विशिष्ट पिकासाठी शिफारस केलेले रसायनच आणि त्याचे दिलेले योग्य प्रमाण आणि योग्य वेळी फवारणी या गोष्टी जर आपण नाही केल्या तर फुले कमी लागून शेंगांचे प्रमाण देखील कमीच राहणार आहे. यामध्ये पाचवे कारण आहे नत्र खतामुळे सोयाबीनची जास्त झालेली वाढ. काळी माती असलेली आपली सुपीक जमीन तसेच वेळेवर आणि चांगल्या प्रमाणात पडलेला पाऊस यामुळे सोयाबीनची वाढ जेवढी पाहिजे तेवढी योग्य प्रमाणात होते. तरीही युरियासारखे खते यांचा जास्त प्रमाणात वापर झाल्यास तसेच वाढीसाठी अयोग्य वेळी दिलेली फवारणी यामुळे सोयाबीनची वाढ खूप जास्त होते. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की जे सोयाबीनची हाईट जास्त वाढलेली आहे तिथे शेंगांचं प्रमाण आपल्याला कमी पाहायला दिसते, असे बऱ्याच ठिकाणी दिसते. तर ही कारणे आपण पाहिली आहेत की ज्यामुळे सोयाबीनला शेंगा कमी लागतात आणि याचा सरळ परिणाम आपल्या उत्पन्नावर होतो. असेच जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले तर याचा नक्कीच तुम्हाला शेतीविषयक नवीन अपडेट वेळेवर मिळवण्यासाठी फायदा होईल. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा.